वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा.
जिथे घोड्यांच्या धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या बागणी नगरीत सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. जिथे घोड्यांच्या टापा, तलवारीची पात आणि शाहिरांचा डफ वाजत होता, त्या भारत भूच्या कड्या कपारीत रांगलेल्या वारणा खोऱ्याच्या लाल मातीत खेळलेल्या सुपुत्रांना मानाचा मुजरा. कुंकवाच्या लाल सौभाग्यानं, गुलालाच्या शेंद्री सन्मानानं, भगव्या वस्त्राच्या त्यागानं, हिरव्या वनराईनं पावन झालेल्या हिमालयातील हिमशिखरांना आपल्या रक्ताचा महामस्तकाभिषेक घालणाऱ्या भारतीय स्वातंत्र्य वेदीच्या यज्ञकुंडात ज्या ज्ञात अज्ञात क्रांतीवीरांनी आपल्या देहाच्या पवित्र समिधा हसत हसत समर्पित केल्या, त्या सर्व हुतात्म्यांच्या दिव्य स्मृतीला रत्नदीप मंडळातर्फे विनम्र अभिवादन.
छत्रपती शिवरायांचा इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलाय. या इतिहासाच्या शौर्याची अनेक पानं आपण आजवर उलगडली आहेत, पण या अनमोल अशा इतिहासाच्या पानांमधील एक अपरिचित असं पान आपणा समोर उलगडण्याचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न. छत्रपती शिवरायांचे संस्कार, त्यांची प्रजेविषयीची आपुलकी, निष्ठा, प्रेम सर्व काही वंदनीय. त्या काळचे राजांचा शब्द झेलणारे त्यांचे शिलेदार, स्वराज्यासाठी प्राणार्पण करण्याची, झोकून देण्याची मर्द मराठा मावळ्यांची वृत्ती, सर्व काही या इतिहासानं नेहमीच अधोरेखित केलंय. प्रणाम त्या संस्कारांना आणि विचारांना. थोडंसं आजच्या काळाकडे पाहूया. आजचा युवक निश्चितच बदलत्या परिस्थितीची आव्हानं समर्थपणे पेलणारा, त्याच्याकडे क्षमता, मानसिकता, दूरदृष्टी, समाजासाठी चांगलं करण्याची उर्मी आणि ऊर्जा सर्व काही आहे. या युवा पिढीलाही आमचा सलाम. पण तरी देखील मंडळी, आमच्या युवा पिढीतली काही मंडळी संस्कारांपासून कुठंतरी भरकटताना दिसते. नाहीतर का आपल्या गडकोटांना विकृत स्वरूप आलं असतं? कुणी मद्याच्या बाटल्या फोडून या ठिकाणी weekend, thirty first, holiday enjoy करतायत, तर कुणी तोंडाला स्कार्फ गुंडाळून अनैतिकतेचे धडे गिरवताना दिसतायत. कोण गडाच्या महाकाय शिळांवर आपल्या न केलेल्या कर्तृत्वाचे बालिश नामकरण करून इतिहासाचा हा ठेवा विद्रूप करण्यात मग्न आहेत. अजूनही संधी आहे. चला, ही सर्व अपप्रवृत्ती नष्ट करण्याचा आपण सर्वजण या निमित्तानं निश्चय आणि प्रतिज्ञा करूया आणि आपल्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी आणि दख्खनचा राजा ज्योतिबा यांच्या कृपादृष्टीनं पावन झालेल्या आपल्या पन्हाळगडच्या शौर्याचं एक अपरिचित असं पान उलगडूया. ऐतिहासिक सजीव देखावा, शौर्य गाथा पन्हाळगडाची, पन्हाळगडाची अर्थात वीर कोंडाजी फर्जंदं, कोंडाजी फर्जंदं.
हम्म,
हुजूर,
कौन? नागोजी.
गुस्ताखी माफ हो तो कुछ.
<laughs> बोलो नागोजी, कुछ खबर बात?
हुजूर, वो वो शिवाजी ने बहुत बड़ी फौज तैयार की है और और बादशाह को दिए हुए किले भी वो ले रहा है.
हम्म. <laughs> वाह, बहुत खूब, काबिले तारीफ. लेकिन क्या वो यहां आएगा पन्हाळगढ़ पर? <laughs> नागोजी, सिवा तो रायगढ़ पर चूहे की तरह छुप कर बैठा है. नागोजी, हम हजरत बादशाह का नमक खाते हैं. बादशाह की खिदमत करना तो हमारा फर्ज है. हमारी जान पर हक है तो सिर्फ बादशाह का.
जी.
बादशाह हजरत मोहम्मद आदिल शाह ने हमें सीख दी है, बगावत का कसूर नजरअंदाज नहीं किया जाएगा. और रही बात सिवा की, तो <laughs> सिवा को तो चींटी की तरह मसल कर रख देंगे. <laughs>
जी जी जहापना, कुठलाही होणार नाही याचा यकीन असावा.
काफिले बर्दाश्त नहीं की जाएगी. कोई आया तो उसे खदेड़ डालो.
जी हुजूर.
जाओ. <laughs> फतेह खान.
जी हुजूर.
क्या तुम्हें यकीन है ये ये कौन आया था अभी? ये ये ऐसे मरहट्टे लोग हमारे लिए लड़ सकते हैं?
जहां पनाह, वो क्या कहते हैं, अरे हाँ, गीता. वो भगवत गीता इन्हें पढ़ाती है. जंग में बाप, बेटा या भाई, चाहे कोई भी सामने आए, दुश्मन तो दुश्मन होता है. और नागोजी का ईमान तो आदिल शाही सल्तनत के पैरों में बंधा हुआ है.
हम्म.
ये लोग तो ख्वाब में खाई कसम भी निभाते हैं.
<laughs> सुभान अल्लाह. <laughs> बहुत खूब, बहुत खूब. तो ये बात हमारे काम में जरूर आएगी. <laughs> जाओ फतेह खान, नजर रखो.
राजे, अहिवंत गड घेतल्याची खबर आली आहे.
जगदंब जगदंब जगदंब. आम्हा संतोष झाला पंत.
आणि राजे, तहातील जवळपास सर्व गड आपल्या स्वराज्यामध्ये पुनश्च आले आहेत.
पण पंत, आमची नजर मात्र पन्हाळगडावर आहे. गडावरील तो पातशाही झेंडा आम्हास कधीच खपला नाही. सतत सतत खुपतच राहिला. पंत, आम्हास आता आस लागून राहिली आहे ती पन्हाळगड स्वराज्यात दाखल होण्याची.
खरे आहे राजे, परंतु पन्हाळगडचा सुभेदार बाबू खान मातब्बर माणूस, प्रचंड अनुभवी, अफाट फौज फाटा, प्रचंड तोफखाना त्याच्या भिंती.
पंत, त्या बाबूखानास ठाऊक नाही स्वराज्यात विस्तवाचे निखारे होतात. त्यास ठाऊक नाही स्वराज्यात मस्ती करणाऱ्याच्या पोटात वाघ नखे खुपसली जातात. काम करा पंत, आमच्या फौजेला हत्यारबंद होऊन हाजीर होण्याचा हुकूम करा. आम्ही जातीनं मोहिमेस जाऊ.
राजे, आपण स्वतः मोहिमेवर?
हम्म होय पंत, आज तलवारीच्या पात्याने म्यानातून उसळणे गरजेचे आहे. परकीय जोखडातून पन्हाळा आम्हास मुक्त करायचा आहे. आम्हास अजून आठवतोय तो पन्हाळगडचा वेढा, तो सिद्धी जौहर. सिद्धी जौहरनं प्रजेनं उभारलेल्या गुढ्या तोरणांची राख रांगोळी करून स्वराज्यात भक्कम पाय रोवला. स्वकीयांची पातकं आणि परकीयांचे आक्रमण यामुळे स्वराज्याचं फार मोठं नुकसान झालं होतं पंत.
होय राजे, खरं आहे. आणि याचमुळे गेली तेरा वर्ष तो आदिलशाहीमध्ये जखडला गेला आहे.
मुजरा राज, तुम्ही फक्त आज्ञा द्यावी. तुळजा भवानीची आण आहे, एकेकाची खांडोळी करतो.
कोंडाजी, बाबूखानला मारायचे असते तर आम्ही कधीच त्याला यमसदनी धाडला असता. तलवारीला बुद्धीची साथ असेल तरच शौर्य चकाकतं.
नाही राज, आता ही उपसलेली तलवार बाबू खानचं शिर धडा वेगळं केल्याशिवाय म्यान नाही व्हायची.
संयम बाळगा कोंडाजी, संयम बाळगा. आम्हास घरेदारे मोडून स्वराज्याची मंदिरं उभी नाही करायची. पुढचे मनसुबे फार मोठे आहेत आमचे.
राज, तिची काळजी अजिबात नसावी.
कोंडाजी, तुम्ही आमच्या काळजाचे तुकडे आहात.
राज,
होय कोंडाजी.
आम्ही खर्ची पडू एवढंच नव, आमासनी त्याची तमा नाही.
फोटो घे,
स्वराज्याला आपली गरज आहे राज.
जगदंब जगदंब.
जवळ जा, जवळ जा, येतं ये पुढे ये.
कोंडाजी, अहिवंत गड घेतला भवानी मातेने दिलेला शुभ कौल आहे, पण पन्हाळगडाचा सुभेदार बाबू खान मातब्बर आहे, ध्यानी ठेवा.
हव राज, असं किती खान आलं नि गेलं. मोठी हिंमत घेऊन आलेलं खान याच मातीत गाडलं गेलं नव.
भले शाबास.
काय होतंय?
स्वराज्यासाठी आपली तलवार संतापाने तप्त करा, तिला अत्याचारानं पीडित झालेल्यांच्या अश्रूंचे पाणी पाजा. अहो, मूठभर गनिमांनी मूठभर गनिमानी तेही हजारो कोस दूर येऊन आपल्या मुलखावर वर्चस्व गाजवावं हे तुम्हा आम्हास भूषणावं नक्कीच नाही.
कॅमेरा जवळ थांब.
अव नुसतं हर हर महादेव म्हणलं तरी समध्या मावळ्यासनी जोश चढतोया.
कोंडाजी, आम्ही तुम्हावर मोहीम सोपवली. अण्णाजी दत्तो पुढे आहेतच. आमचे नजरबाज पन्हाळगडची सगळी खबरबात पोहोचवत आहेत.
आता आहे बघ, ओके. काय जर वाटलं का नाही
आता सांगा, किती फौज हवी आपल्या सोबत?
ते फक्त ग्रीन करायचं, पांढरं करायचं असेल तर.
दोन हजार, तीन हजार,
हा,
राज,
चार हजार?
पांढरं पाहिजे तर
अहो राज, काय करायची हजाराची बात, फक्त तीनशे गडी द्यावत.
मोठे. हा,
फक्त तीनशे मावळे?
होय महाराज, तीनशे पण नाहीत लागायचे, पण अगदीच वाईट दिसल म्हणून तीनशे गडी मागतोया.
कोंडाजी, कोंडाजी.
राज,
माफी असावी राजे, पण मोहिमेच्या आधीच सोन्याचे कडे म्हणजे जरा
होय पंत, हा जरा अव्यवहारच नाही का?
नाही, म्हणजे थोडं स्पष्ट बोलायचं तर कामगिरी फत्ते करण्यापूर्वीच इनाम बहाल करणे म्हणजे जरा चमत्कारिक वाटले म्हणून.
काय करावं पंत, आमचं मन फार हळवं झालंय. हे हे सगळे आमचे जीवलग आमचा एकही शब्द खाली पडू देत नाहीत. आमच्या शब्दाखातर कोणी खिंड लढवतो, कोणी दर्यास धडका देतो, कोणी आपल्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून बोलतो, हा रे लगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. पंत पंत जणू ही आम्हास डोळ्यानच विचारतात, सांग राजा सांग, या स्वराज्यासाठी माझ्या संसारावर काय काय ठेवू? अहो अहो हे बाजी पासलकर, हा माझा तानाजी मालुसरा, बाजी देशपांडे, कावजी मल्हार, ही सारी आमची जीवाभावाची सोबती आम्हास मुक्कामी ठेवून स्वतः मोहिमेवर गेली.
कमी करायचं, ग्रीन कमी करायचं मग.
त्यांनी मोहिमा फत्ते केल्या, पण परत आम्हाला भेटायला आलेच नाहीत.
जाऊ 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 जाऊ.
गेले ते स्वर्गलोकी गेले. त्यांचं कौतुक झालं नाही म्हणून म्हणून काळीज कळवळत. हा कोंडाजी गड घेईल, खात्री आहे आम्हाला त्याची. पण त्याची भेट नाही नाही पंत, कल्पनाही करवत नाही.
राज राज ह्यो तुमचा शिलेदार. अहो गड घेऊनच सोन्याचं कड आपल्या चरणी अर्पण करील.
उठा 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 कोंडाजी. एक गोष्ट नीट ऐका. रणभूमीवर सेनापती पडला तर फौजेचं हत्यार गळून पडतं असा आपला इतिहास सांगतो. स्वतःचा जीव राखावा आणि आपल्या मावळ्यांचाही. कोणतीही धांदल अथवा घबराहट नको. आई भवानी नक्कीच तुम्हास यश देईल. जगदंब जगदंब जगदंब. निघा तुम्ही. हा, पाहिलं पंत? अहो या मातीतल्या कष्टकऱ्यांनी, शेतापोतावर राबणाऱ्या शेतकऱ्यांनी घाम गाळून रक्त शिंपून उभं केलेलं हे स्वराज्य, आणि हे स्वराज्य सांभाळण्याकरता ही ही असली माणसं आई जगदंबेनंच आमच्या पदरी घातली. म्हणूनच आम्ही हा मान कोंडाजीला दिला.
बरोबर आहे राजे, क्षमा असावी, पुन्हा अशी चूक होणार नाही.
जो परत येईल त्याचा हिशेब लावता येईल पंत, पण अशा या काळजांच्या खजिन्याचा हिशेब खरंच ठेवता येणार नाही. चला आता निघावं.
जी राजे.
सहा मार्च सोळाशे शहात्तर, फाल्गुन वद्य प्रतिपदेची रात्र.
कुठं आहे आता?
अंधार मी म्हणत होता. पावलं कुठं पडत होती कोण जाणे, पण दाट काजळीगत पडलेल्या त्या अंधारात कोंडाजी फर्जंद आणि अनाजी दत्तोंच्या त्या साठ मावळ्यांना दिसत होता तो फक्त पन्हाळगड.
घ्यायला पाहिजे फोटो यांचा.
त्यांच्यात प्रचंड उत्साह आणि रोमा रोमात वीरश्री संचारली होती. पायाखाली येणाऱ्या काट्याकुट्यांची त्यांना यत्किंचितही पर्वा नव्हती.
लाईट लावा इथं. लाईट लावा.
आपल्या राजाच्या चरणी पन्हाळगड समर्पित करायचा एवढंच वेड त्यांनी घेतलं होतं. लपत छपत हे मावळे मध्यान्ह रातीला गडाच्या एका उंच अशा पुसाटी बुरुजाजवळ येऊन पोहोचले. काळा कभिन्न ताठ असा आकाशाला गवसणी घालणाऱ्या उंचीचा तो बुरुज.
लाईट लावा सांगा त्याला, लाईट लावा म्हणा तिथे.
वर वर नजर जाईल तशा आसमंतातील फक्त लुकलुकत्या चांदण्या दिसत होत्या. हा कडा इतका भयान होता की इकडून चिटपाखरू सुद्धा फिरकणार नाही अशी याची मांडणी.
आमचं चालू शूटिंग आता. मला काय कॅमेरा द्यायला नको काय त्याला सांगतो, सांगितलं.
म्हणूनच या कड्याच्या माथ्यावर किल्लेदारानं गस्त पहारे ठेवले नव्हते आणि नेमका याचाच फायदा कोंडाजीच्या नजरबाज आणि जिगरबाज मावळ्यांनी घ्यायचं ठरवलं.
या या गुपचूप या, सावध राहा. या.
अरे गड्यानू, या या. हा ड्युटीवाला तिकडे जाऊ द्या. अरे गड झोपलाय सगळा, हीच संधी घ्यायची. हा
होय, मारू किंवा मरू, महाराजांचा सक्त हुकूम आहे. जो आडवा येईल त्याला नुसता कापायचा, जो शरण येईल त्याला नाही तलवार लावायची. कळलं का?
होय होय पंत, पण ध्यानात ठेवा, आपली फौज कमी आहे. आता लढायचं हाय ते महाराजांच्या गनिमी काव्यानंच.
कोंडाजी हळू बोला, शत्रूला सुगावा लागेल.
हा हा अण्णाजी चला आम्ही जातो, तुम्ही इथंच दबा धरा आणि चढाई करतो आम्ही.
हम्म
हा
होय, जावा जावा, निर्धास्त जावा.
आणि गणाजी,
जी कोंडाजी.
गडाचं दार उघडताच इशारा द्या बर.
जी जी.
ए, कौन रे तू?
अरे तुमची पाळमुळं खणाया यो कोंडाजी आलाया.
डर नहीं लगा क्या? इन सबको बंदी बनाओ.
अरे हात या मराठ मावळ्याला जेरबंद करायला तुला दहा जन्म घ्यायला लागतील. खानाच्या तुकड्यावर पोचलेलं हे अंग नाही, सह्याद्रीचा सिंह आहे सिंह. कोंडाजी म्हणतात याला. माझ्या राजानं विश्वासानं मला पाठवलंय. अरे तुझ्यासारख्या सुलतानी राक्षसांचा बिमोड करायला आलोय मी. चल हो मोर. हर हर महादेव, हर हर महादेव.
आओ आओ सामने.
तुटून पडा शत्रुवर.
हर हर महादेव,
हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव, हर हर महादेव.
भागो भागो गनीम आ गया.
हर हर महादेव. गणाजी, गणाजी गड ताब्यात आला. तोफाना बत्ती द्या.
ही शुभवार्ता वाऱ्याच्या वेगानं रायगडावर पोहोचली. शिवाजी राजांनी मोठ्या उत्साहानं आपल्या मावळ्यांच्या भेटीसाठी पन्हाळगडाकडे कूच केलं.
प्रतापराव, पाहिलं? तो पहा, तो पहा, गड घेऊन सिंह येतो आहे. हे काय?
राजे, हे सोन्याचं कड आणि सोन्यासारखा बुलंद गड आपल्या चरणी समर्पित करतो.
उठा, उठा कोंडाजी, उठा. कड देऊन आम्ही तुमचा सन्मान केला आणि पन्हाळगड घेऊन तुम्ही स्वराज्याचा सन्मान केलात. आम्हास आपला गर्व वाटतो.
राजे,
राजा, राजा गड हाती आला. गंगा जमुना अंबरखाने भरलेले आहेत. दारुगोळा तोफखाना मोठ्या प्रमाणात मिळाला राजा, मोठ्या प्रमाणात मिळाला.
चलावे, चलावे पंत. या धनापेक्षाही स्वराज्यासाठी लढणारं धन पाहण्यास आम्ही आतुर झालो आहोत.
आणि राज, हे यवन सैन्य.
महाराजा शिवाजी, हम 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 ख्वाब देख रहे थे सुभेदारीचे, पण पण जर आपण जान बक्षली तर तर आयुष्यभर दुआ देत राहील. हा हा दुआ दुआ देत राहील.
हम्म, ठीक आहे. यास धर्मवाट द्यावी.
महाराज, पुढं व्हावं.
तुम्ही पुढे व्हा. गड तुम्ही जिंकलेला आहे, म्हणून त्यात प्रवेश करण्याचा प्रथम मान तुमचाच.
आहा.
आम्ही सदैव आपल्या पाठीशीच आहोत. चला.
ओके. हा, सगळे आता एक जण बघा व्यवस्थित.
निल्या बैल बघ की, निल्या बैल बघ.
समोर बघा.
एक मिनिट.
रेडी स्टेडी गो. यशा तलवार चमकते ती खाली घे. आ तुझ्या तोंडा येणार बाळा.
ए थांबा रे, थांबा आता सगळी.
हो, झालं मॅडम.
मुख्य आणि गांग्या जावा.
ए, तिथे काय गणपतीचं आहे?
अरे बार छातडात घेऊन
बाहेर इकडे.
यशा पुढं बघ.
झोपू नकोस, उघड डोळ.